रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
बनाची वाडीत हनुमान जयंतीचा उत्साह, रांगोळीतील हनुमानची प्रतिमा ठरली आकर्षक. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथे चैत्र महिन्यातील हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बनाचीवाडी गावातील हनुमान मंदिरात आज सकाळी ठीक 6 वाजता हनुमान जन्मोत्सव पार पडला.
या उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे पंडेवाडी येथील कलाकार रवी बाऊस्कर यांनी मंदिराच्या प्रांगणात जय हनुमानाची आकर्षक प्रतिमा रांगोळीतून साकारली होती. ही सुंदर रांगोळी पाहण्यासाठी बनाचीवाडी आणि परिसरातील नागरिक तसेच महिलांनी मोठी गर्दी केली होती. आज दुपारी बनाचीवाडीतील ग्रामस्थांच्या वतीनं भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी राधानगरी, जुनी पेठ, हुडा, भैरी बांबर या भागातून तसेच बनाचीवाडीतील हनुमान भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली, असे ग्रामस्थांनी सांगितले. संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण दिसून आले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.